अशा संदर्भातला नियमही नाही आहे आपण जर जी आरमध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळक किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटीपर्यंत लाभार्थी हे असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन मध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याचे आपण जवळपास आहोत त्यामुळे त्या, त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्या शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की जे बजेट सेशन होईल पुढचं बजेट सेशन होईल त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मेनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल आत्ता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत जे व्हेरीफाईड झालेले आहेत ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील